व पदाधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हातरून गावचा विकास थांबला ग्रामस्थांचा थेट सवाल मुख्यालय राहत नाहीत गावाकडे पाठ फिरवली जाते बाळापूर तालुक्यातील हातरून हे अंदाजे पंधरा हजार लोकसंख्या असलेला मोठा आणि महत्वाचा गाव आहे परंतु गावच्या विकासासाठी जबाबदार असलेल्या ग्रामपंचायत आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची उदासीनता आता थेट ग्रामस्थांच्या संतापाचा विषय बनलाय ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी करूनही परिस्थितीत बदल झालेला नाही त्यामुळे गावातील मूलभूत प्रश्न जसेच्या तसेच आहेत तर काहींची स्थिती दिवसेंदिवस गंभीर होत आहे गावच्या रचनेतून उघड होत आहे दुर्लक्षाचा वास्तव गावच्या मध्यवर्ती वस्तीपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या मंत्रीघर वस्तीतच अस्वच्छतेचं साम्राज्य दिसून येत गटारांची देखभाल नाही सांडपाण्याची योग्य व्यवस्था नाही गावातील मुख्य रस्त्यांवरच पाणी तुंबून असते त्यामुळे नागरिक आरोग्याच्या दृष्टीनं चिंतेत आहेत सांडपाण्याचा रस्ता मच्छरांचा त्रास आरोग्यावर थेट आघात करत आहे हातरुण गावातील नाल्यांची सफाई केली जात नाही त्यामुळे सांडपाणी थेट रस्त्यावरून वाहते घराजवळ जमाव होत आहे पावसाळ्यात तर मच्छरांचा उपद्रव वाढतो डासजन्य आजारांचा धोका वाढतो आरोग्य केंद्राचा नहीं, नहीं। अभाव आणि प्राथमिक उपचार न मिळाल्यास गावकऱ्यांची अवस्था बिखट होते लाखोंचा खर्च पण शौचालयात पाणी नाही नळ नाही ग्रामपंचायतीनं विविध योजना अंतर्गत गावात शौचालय बांधली आहेत परंतु अनेक ठिकाणी पाण्याचा व नळ जोडणीचा अभाव बांधकाम तर झालं पण वापरात नाहीये शौचालय शोभेच्या वस्तू ठरत आहे गावात शौचालय आहे पण पाणी नाही वापर तरी कसा करायचा एक महिला ग्रामस्थ प्रश्न करते स्वच्छता अभियान पाणी पुरवठा योजना रस्ता डांबरीकरण फक्त फायलिंग मध्ये प्रगत असून लाखो रुपयांचं बजेट खर्च झाल्याची नोंद आहे गावकरी मात्र त्या सुविधांपासून वंचित काही शासकीय योजनेचे फलक लावलेले आहेत पण जमिनीवर काम दिसत नाही ग्रामसेवक मुख्यालय राहत नाहीत विकास रखडला ग्रामसेवकांचे गावात नियमित हजेरी नसल्यानं दैनंदिन कामकाज ठप्प विकास कामांची पडताळणी होत नाही ग्रामस्थांचे अर्ज व समस्या प्रलंबितच राहतात आठवड्यातून एकदाच ग्रामसेवक येतात मग काम कोण पाहणार यावरून ग्रामस्थांचा संताप दिसून येतोय मुख्यालयी राहण्याचे आदेश पण अंमलबजावणी कुठे आहे ग्रामविकास विभागानं स्पष्ट के आदेश दिले आहेत की ग्रामसेवकांनी मुख्यालयी राहावे परंतु खोट्या दाखल्याद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल यंत्रणेचा लेखे आधार मिळवून अनुपस्थिती लपवली जाते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दृष्टिकोन आणि कारवाईचा अभाव गावच्या विकासासाठी उत्तरदायी कोण गावचा विकास हे केवळ निवडून दिलेल्या प्रतिनिधींचं नव्हे तर प्रशासनाचंही कर्तव्य आहे आज हातरुण ग्रामपंचायत कार्यक्षम नसल्याची स्पष्ट जाणीव गावकर यांना होत आहे प्रशासन आणि पदाधिकारी जर जबाबदारी पार पाडणार नाहीत तर नागरिकांचं भविष्य कसं घडवायचं ग्रामसेवकांनी मुख्यालय वास्तव्यास राहावे नियमितपणे स्वच्छता सांडपाणी व्यवस्थापन करावे बंद पडलेल्या योजनांची चौकशी व पुनरुज्जीवन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून कारवाई करावी ग्रामसभेच्या या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे हा अथवंच मेन रोड आहे नालीचं पाणी सारा रोडवर येत आहे रोडवर पाणी येते सारा नालीचा वास मच्छराची खूप तकलीफ होऊन राहिली पावसाळा लागला तेव्हा पण थोडंसं तरी पाणी आलं की पाणी रोडवर येऊन जाते खूप घाण वास खूप तकलीफ होऊन राहिली आहे लोकांना इकडे असल्याने याच्यावर वाचूक बी खूप आहे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे संबंधित विभागानं मच्छराची वासाची खूप तकलीफ आहे मच्छर तर एवढे आहेत की खूपच मच्छराचं बाजून बिमारीचं बिल ले इकडे ले लेकराला ले त्रास होऊन राहिला लहान लहान लेकराला जावं लागते शाळेत जावं लागते इकडे जा खूप त्रास होऊन राहिला इकडंच विचार काय तर खरं बा खूपच आहे का कारण केव्हा यार बा इकडे तुमची पण किती खार आहे रे हे चाल नाही जा कोणी मग मारे नाही सर चाल कोणी છીને કોઈ જગ્યા નહીં ક્યાં પાણી ઘર નહીં જમા